नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण फिश करणार आहोत. तर मी तुम्हाला साहित्य सांगते. हे बघा, आम्ही 4 पापलेट घेतले आणि हे सुरमई आहे, कापून स्वच्छ करून घेतले. आणि त्यासाठी लागणारं साहित्य, मी आलं लसणाची पेस्ट घेतली, कोकम मागळ आहे थोडंसं, अर्ध लिंबू आहे आणि हे 65 मसाला आहे, लाल तिखट, आपला फिश मसाला, धना पावडर, हळद आणि 1 वाटी रवा, 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर आता आपण याला आलं लसणाची पेस्ट लावून घेऊया. अशी सगळ्या बाजूनी चांगली लावून घ्यायची.
त्या माशांच्या मध्ये हा.
आपण ह्याच्यात लाल तिखट घेऊ.
फिशला घालून.
हा फिश मसाला आहे, हे 65 मसाला आहे. हळद घ्यायची अर्धा चमचा आणि धना पावडर. आपण आता ह्याच्यात थोडासा लिंबाचा रस पिळू आणि आपण हे आता कोकम आगळ आहे ते घेऊ, म्हणजे ओलं होईल. त्याने नाही झालं तर थोडंसं पाणी लावलं तरी चालतं. हे बघा, मी याच्यात थोडंसंच मीठ टाकते, कारण आपल्याला ते रव्यामध्ये पण मीठ टाकायचं आहे ना. करून घ्यायचं. कोथिंबीर टाक. आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आता आपण हे फिशला लावून घेऊ. असं लावायचं चांगलं, सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं. हे बघा, असं सगळ्या बाजूनी लावून घेऊ. बघा, हे सुरमईला पण असं सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं चांगलं.
असं मागून ह्या साईडनी पण लावून घ्यायचं. हे बघा, हे आता आपलं हे लावून झालाय मसाला. आता आपण याला 15-20 मिनटं असंच बाजूला ठेवू. मुरवावं लागतं ना ते, म्हणून आपण असं साईडला ठेवून देऊ. वाटी रवा घेतलाय, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यात आपण थोडीशी हळद टाकू, थोडंसं लाल तिखट टाकू आणि चवीपुरतं टाकू. माशांना मीठ असतं ना, म्हणून आपण कमीच टाकायचं. तर हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. हे बघा, आपले चांगले मॅरिनेट झालेत. आता आपण पापलेट तळूया अगोदर. तर आता तेल तापायला ठेवू आपण, जास्त पण नाही ठेवायचं तेल. हे बघा, असे पापलेट हे हा असे बुडवायचे, असे दाबून घ्यायचे, चांगले चांगले दाबून घ्यायचे, म्हणजे असं चांगले फ्राय होतात. हे बघा, आता असे सोडायचे. हे बघा, मी अजून एक दोन दोन तळूया आपण. असे दाबून दाबून भरायचे, म्हणजे ते रवा हे पीठ आहे ना ते सुटत नाही. हे बघा, आता 2 मिनटं झालेत, आपण असं उलटून त्याला पलटी करूया. साईडला ठेवला मी. आता आपण दुसरं पापलेट पण असं ठेवू आणि भाजून घेऊ. झाकण नाही ठेवायचं, झाकण न ठेवताच त्याला चांगले आपण तळून घेऊ असे. हे बघा, हे इकडं मी बारीक गॅसवर साईडला ठेवले. आता आपण हे सुरमई तळून घेऊ. मी लोखंडाचा तवा घेतलाय, आपण तेल सोडू त्याच्यात. तेल जास्त पण नाही सोडायचं.
सगळ्या तव्याला असं तेल लावून घ्यायचं चांगलं. बघा त्याला पण असं दाबून सगळ्या बाजूनी रवा आणि पीठ लावायचं चांगलं. आणि आपण आता असं सोडूया. 2 मिनटं झाले का असे पलटून घ्यायचे, दोन्ही बाजूनी चांगले शेकवायचे. बारीक गॅसवर चांगले कडक होऊन द्यायचे, मग छान लागतात. हे बघा आता आपण आपले मासे चांगले तळून झाले, भाजून मस्त कुरकुरीत. आता आपण त्याच्यावर अशी कोथिंबीर सोडूया, गॅस बंद करू आणि थोडा वेळ असे तव्यात ठेवायचे. हे बघा पापलेट पण असे मस्त झाले. आता त्यावर पण कोथिंबीर अशी सोडू. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ असे आवडले तर लाईक नक्की करत जा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा. बघा आपले फिश तळून झाले, हॉटेलपेक्षा पण भारी झाले. मी आता तुम्हाला हे बघा वरून असे कुरकुरीत झालेत, आतून सॉफ्ट झाले चांगले. हे बघा शिजलेत पण चांगले. हे पापलेट पण तोडून दाखवते. हे बघा छान झाले, चवीला पण भारी झाले. हे बघा आमचे असे फिश तयार झाले, पापलेट आणि सुरमई. तर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.